नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 18 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. पाठीमागच्या 1.5 महिन्यापासून म्हणजेच 1 जून ते आजपर्यंत म्हणजे 17 जुलैपर्यंत राज्यातील बहुतांश असे काही जिल्हे आहेत त्या भागामध्ये अत्यल्प प्रमाणामध्ये पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. सर्वात कमी पाऊस हा मराठवाडा विभागामध्ये झाला. याच्यामध्ये लातूर, नांदेड, सोलापूर चौथील भाग असेल, याचबरोबर धाराशिव, बीडचा काही भाग असेल, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण विभागामध्ये पाऊस हा अत्यल्प झाला. मात्र आजपासून त्या ठिकाणी वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे येणाऱ्या काही दिवस विदर्भाचा बहुतांश भाग असा आणि मराठवाड्याचा बहुतांश भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी मित्र असतील आपले, त्यांनी आता आपले जे शेतातील महत्त्वाचे काम असेल ती सध्या उरकून घेण्याची आवश्यकता. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं आणि monsoon ची अक्षरेषाबद्दल आपण पाहिलं, monsoon ची जी अक्षरेषा आहे ती राजस्थानचा उत्तर भाग असेल या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर नवी दिल्ली, ग्वाल्हेर, अलाहाबाद, धनबाद म्हणजेच उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, पश्चिम बंगालपासून जे अक्षरेषा आहे ती विखुरलेली आहे. याचबरोबर जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं ते कमी दाबाचे क्षेत्र सध्या उत्तर प्रदेशमध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर एक ऑफशोर ट्रफ ही निर्माण झालेली आहे. तसेच कर्नाटका आणि महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरवरती एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, द्रोणीय अवस्था आहे. याचबरोबर या द्रोणीय अवस्थेमुळे उत्तरेकडून जे उष्ण वारे येते त्या उष्ण वाऱ्यामुळे बाष्पभवनाचा प्रक्रिया करून मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर उत्तर भारतातून उत्तरेकडून मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण असेल, याचबरोबर खानदेशचा बहुतांश भाग या भागामध्ये उष्ण वारं वाहत आहे. त्यामुळे या भागामध्ये पावसाचं जे प्रमाण असेल ते हळूहळू कमी होण्यास सुरुवात होण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे आज रात्री उद्या रात्रीपर्यंत जर पावसाचा विचार केला, सर्वप्रथम मराठवाड्यावरून विचार जर केला तर मराठवाड्यात सर्वात कमी पाऊस पाहायला मिळाला. मात्र येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं, लातूरचा बहुतांश भाग असेल, उदगीर, निलंगा, अहमदपूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. काही भागात जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या भागामध्ये लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. तसेच औसा, लातूरचा बहुतांश भागामध्ये हलक्या हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर धाराशिवचा विचार केला, उमरगा असेल, तुळजापूर, उस्मानाबाद, कळंब, भूम या तालुक्यामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार. या तालुक्यामध्येही लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होणार, विजेचा कडकडाट त्या ठिकाणी होऊ शकतो. तसेच बीडचा विचार केला, पाटोदा, बीड, केज, आष्टी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, काही भागात जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर माजलगाव, गेवराईचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व स्थानिक दर निर्माण होतील व 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नांदेडचा विचार केला, नांदेडचा जो दक्षिण भाग असेल, कंधार, मुदखेड, देवरुख या भागामध्ये हलक्या मध्यम, काही भागात जोरदार स्वरूपाचा.
व संपूर्ण उत्तरेचा भाग असेल किनवट, भोकर, हदगाव, नांदेड, बिलोली या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हिंगोली संपूर्ण जिल्हा, बसमत, कळमनुरी, हिंगोली, याचबरोबर परभणीचा संपूर्ण जिल्हा, गंगाखेड, जिंतूर, पाथरी, जालनाचा संपूर्ण जिल्हा, परतूर, अंबड व जालनाचा व भोकरदन, जालना या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. काही भागात ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा आपण जर विचार केला, छत्रपती संभाजीनगरचा जो मध्यवर्ती भाग असेल गंगापूर, औरंगाबाद आणि पैठण या भागामध्ये जो 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. वाऱ्याची जे स्पीड असेल त्या ठिकाणी कदाचित 30, काही ठिकाणी 40 किलोमीटर प्रतितास एवढं वारं वेगवान राहू शकतं. तसेच खुलताबाद, सिल्लोड, सोयगाव, कन्नड या भागामध्ये आपल्या ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो. याचबरोबर विदर्भाचा जर आपण विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल सिंदखेड राजा, लोणार, चिखली या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. उत्तरेचा विचार केला संग्रामपूर, जळगाव, जामोद, नांदूर तसेच मलकापूर या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. काही भागात आपल्या ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोल्याचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण व काही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. तसेच अमरावतीचं जर पाहिलं तर अमरावतीचा उत्तरेचा चिखलदरा, धरणी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच भातुकली, अमरावती, तिवसा, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर असेल, मोर्शी, दर्यापूर असेल या तालुक्यामध्ये जर पाहिलं या तालुक्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागात एकदम लाईट रेन पडण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा विचार केला, रिसोड, वाशिम, मनोरा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच मालेगाव, मांगपिरूळ, कारंजा या भागांमध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतं व कदाचित त्या ठिकाणी ढगाळही वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर यवतमाळचा जर पाहिलं, यवतमाळचा जो पश्चिम भाग असेल पुसद, महागाव, उमरखेड, द्वारका, यवतमाळ, दिग्रस हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच घाटंजी, पानटगोळा, मोरगाव, वणी या भागात मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचं पाहिलं तर वर्धाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल आष्टी, कारंजा, नागपूरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल नवखेड, काटोल, पारशिवनी, रामटेक, सावनेर हा जो पट्टा असेल उत्तरेचा जो मध्य प्रदेशचा बाउंड्री शेजारी आहे या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नागपूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा मात्र मध्यवर्ती भाग असेल हिंगणा, नागपूर, कुकही या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. तसेच भंडारा, गोंदियाचा उत्तर संपूर्ण भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. मात्र काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. त्या ठिकाणी एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर गडचिरोली संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. काही ठिकाणी आपल्याला विजेचा कडकडासही हलक्या मध्यम सरी 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा संपूर्ण विभाग असेल जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे, कारण की उत्तरेकडून जी हवा येते, उष्ण हवा येते, त्याच्या प्रादुर्भावामुळे खानदेशमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे. मात्र नाशिक तालुका असेल, इगतपुरी आणि पेठ असेल, हा जो पश्चिमचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. तसंच आपण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा अहिल्यानगरचा जो मराठवाड्यात निगतवर्ती भाग असेल, नगर असेल, नेवासा, शेवगाव, पाथर्डी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच श्रीगोंदा, कर्जत, पारनेर, राहुरी, श्रीरामपूर या भागात जर पाहिलं या भागामध्येही ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, इंदापूर, बारामती, दौंड, सासवड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, लोणावळा, खंडाळा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा, जो शिरूर असेल, घोड, जुन्नर उत्तर भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं व काही भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरमध्येही येणाऱ्या 24 तासामध्ये आज रात्री उद्या रात्रीपर्यंत काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. सोलापूरचं पाहिलं, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माहोळ या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, माढामध्येही जोरदार स्वरूपाचा, बार्शी, करमाळा, माळशिरस असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, जत असेल, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, वाळवा, शिराळा संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. साताऱ्याचा विचार केला तर दहिवडी, वडूज, फलटणचा काही भाग असेल या भागात हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण सातारा जिल्ह्यात जर पाहिलं वाई, महाबळेश्वर, पाटण, कराड, शिरवळ, फलटणचा जो पूर्व पश्चिम भाग असेल या भागाचं ढगाळ वातावरण पाहायला मिळणार, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, राधानगरी, गगनबावडा, पन्हाळा, आजरा, चंदगड, गडहिंग्लज या भागात जर पाहिलं या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा व ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर कोकणाचा आपण विचार जर केला, कोकणाचा उत्तरेचा भाग म्हणजे पालघर संपूर्ण जिल्हा असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा असेल, मुंबई असेल, मुंबई शहर उपनगर असेल, रायगडचा बहुतांश संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस होईल मात्र फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी जिल्हा, याचबरोबर सिंधुदुर्गचा जो संपूर्ण पश्चिम भाग म्हणजे समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व जो पूर्वेकडील भाग असेल, घाटमाथ्या साईडचा जो भाग असेल या भागामध्ये एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याचा म्हणजे IMDच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे असतील त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याच्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा पूर्व भाग, सांगली, कोल्हापूर, तसेच कोल्हापूरचा पश्चिम भाग आणि सिंधुदुर्ग या भागामध्येही येलो अलर्ट जारी केलं. या भागात जर पाहिलं या भागात लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत. 40 काही ठिकाणी 30 किलोमीटर प्रति तास एवढं वारं त्या ठिकाणी वाहू शकतो. तसेच अमरावती असेल आणि अकोला असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर जो संपूर्ण विदर्भाचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट सध्या आपल्याला IMDने दिलेला नाही. याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा पश्चिम भाग असेल, पुणे पश्चिम सॉरी पुणे पूर्व, याच अहिल्यानगर या भागामध्ये व रत्नागिरीचा काय भाग असेल या भागामध्ये काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता IMDने व्यक्त केला. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.